चं बोर्ड जे आहे ते स्टेशनच्या जस्ट बाहेर लावलेलं आहे. म्हणजे जपानमध्ये आज 20 जुलै रोजी अप्पर हाऊस ऑफ काउन्सिलरची निवडणूक आहे. जपानमध्ये निवडणुकीसाठी कुठल्याही पद्धतीची पोस्टरबाजी, बॅनरबाजी किंवा रॅल्या काढल्या जात नाही. तर अशा पद्धतीचे बोर्ड जे आहे ते स्थानिक प्रशासनाकडनं रेल्वे स्टेशनच्या बाहेर किंवा सोशल प्लेसेसवरती दिले जातात. प्रत्येक उमेदवाराला एक नंबर आणि चौकोन दिला जातो. त्यामध्ये त्याने उमेदवार किंवा त्याच्या प्रचार टीमकडनं त्याचं स्टिकर हे चिकटवलं जातं. प्रत्येक उमेदवाराला एकच पोस्टर लावण्याची परमिशन असते, एकापेक्षा जास्त पोस्टर लावू शकत नाही. पोस्टर लावताना दुसऱ्या उमेदवाराच्या पोस्टरला कुठल्या पद्धतीची इजा होता कामा नये किंवा ते फाडणं किंवा त्याला रंग लावणं ह्याला कायदेशीर गुन्हा मानलं जातं किंवा या चौकटीच्या बाहेरसुद्धा तुमचं पोस्टर येता कामा नये. रस्त्यांवरती, सोशल प्लेसेसवरती बिंदास उठून तुम्ही पोस्टर चिकटवू शकत नाही, याला कायदेशीर गुन्हा मानलं जातं. शिस्तबद्ध निवडणूक, शहराची स्वच्छता ही टॉप प्रायोरिटी असल्यामुळे त्यासोबतच प्रत्येक उमेदवाराला समान संधी मिळावी, निवडणुकीमध्ये पारदर्शकता ठेवली जाते. निवडणुकीच्या 12 दिवसांआधी तुम्ही पोस्टर लावू शकता, त्याआधी किंवा एक महिन्याआधी तुम्ही प्रचार करू शकत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच.